नागपूरमधनं बातमी येते. फुटाळा तलावामध्ये एका दाम्पत्याने आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. दिनेश कुर्यवंशी आणि योगिता कुर्यवंशी अशी त्यांची नाव आहेत. नेमकं काय घडलंय? रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहेत. रजत, कधीची घटना आहे, काय कारण आहे नेमकं आत्महत्येचं?
अश्विन, आज सकाळच्या सुमारास सूर्यवंशी दाम्पत्याने फुटाळा उडी घेतलेली आहे आणि आत्महत्या केलेली आहे. जे काही suicide त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, आपल्या मुलाला उद्देशून त्यांनी suicide नोट लिहिला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आर्थिक विवंचनेचा उल्लेख केलेला आहे आणि आर्थिक विवंचनेतून त्यांना हा पाऊल उचलावा लागत आहे असं त्यांनी उल्लेख केलेला आहे.
बर हम्म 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 बरं
आतापर्यंत जी माहिती समोर येत आहे त्या त्याप्रमाणे हे दाम्पत्य जे आहेत ते एक बचत गट सारखी योजना चालवत होते, मात्र ते लोकांचा पैसा वेळेवर परत करू शकले नाही आणि कदाचित त्यामुळे त्यांनी ही आत्महत्या केली असावी असं पोलिसांचा अंदाज आहे.
बर बर
सध्या सर्च ऑपरेशन फुटाळा तलावावर सुरू आहे आणि मोठा जमाव या ठिकाणी जमलेला आहे.
ठीक आहे
अश्विन.
रजत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.